व शुभेच्छा द्याव्या.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने करमाड येथील महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षाच्या प्रचार सभेला ज्यांचे विचार आपण नुकतेच ऐकले
हो भैया, हॅलो भैया, देखो ऑनलाईन देखो एकदा ऑनलाईन बघा ना एकदा फेसबुकवर दिसते का?
ते माझे स्नेही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा ज्यांच्यावर जीव राहिला ते जालन्याचे लोकप्रिय खासदार, आपले लाडके नेते डॉक्टर कल्याण काळेजी, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा स्नेह ज्यांच्या प्रती राहिला ते आदरणीय केशवराव औताडेजी, मध्य प्रदेशहून खास करून अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं निरीक्षक म्हणून फुलंब्री विधानसभा मतदारसंघासाठी ज्यांची नेमणूक केली ते आदरणीय पी सी शर्माजी, माझे स्नेही जगन्नाथ काळेजी,
फ्रेम बरोबर दिसती का? फ्रेम ओके दिसती का?
किरण डोणगावकर, जितेंद्र देहाडे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, यांचे सारे सन्माननीय नेते, कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे इतर मित्र पक्षाचे सारे नेते, कार्यकर्ते, सन्माननीय व्यासपीठ, मतदार बंधू भगिनी, पत्रकार आणि तरुण मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका वीस नोव्हेंबर रोजी होत आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो की ही निवडणूक नाही आहे, हा लढा आहे. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा लढा, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा लढा महाविकास आघाडीनं उभा केलेला आहे. राहुल गांधी, शरद पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे, नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांनी हा लढा उभा केलेला आहे आणि हा लढा तुमच्यासाठी उभा केलेला आहे. मी इथं आज आपल्यामध्ये उपस्थित झालेलो आहे तुम्हाला आव्हान करण्यासाठी की तुम्हीही या लढ्यामध्ये सामील व्हावं आणि फुलंब्रीमध्ये
ते फेसबुकवर त्यांची नोट दिसती का फुलंब्री विधान?
या लढ्याचं नेतृत्व महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार विलास औताडे हे या ठिकाणी करतायत आणि म्हणून विलास औताडे यांच्या बरोबर या लढ्यामध्ये तुम्ही सामील झालं पाहिजे. फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक इच्छुकांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण त्यांनी महाविकास आघाडीचा सन्मान राखत त्यांच्या उमेदवारीचे अर्ज मागे घेतले. याबद्दल मी सुदाम मते, भाऊसाहेब जगताप, जावेद पठाण, वरुण पात्रीकर, संदीप बोरसे, आणि अबव ऑल जगन्नाथ काळे यांचे मी महाविकास आघाडीच्या आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि ज्यांनी ज्यांनी उमेदवारीचा अर्ज मागे घेतलेला आहे त्यांना माझी अशी विनंती आहे की या लढ्यामध्ये तुम्ही देखील स्वतःला झोकून द्यावं, जेणेकरून महाविकास आघाडीचा झेंडा हा महाराष्ट्राच्या विधानसभेवर फडकवता येईल आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला न्याय महाविकास आघाडीला देता येईल आणि जे आमचे इतर सगळे कार्यकर्ते आणि नेते आहेत त्यांना सुद्धा योग्य संधी आपल्याला मिळवून देता येईल. धक्का किंवा नामुष्की येणार नाही याची काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. फुलंब्री आणि लातूर हे नातं जुनं आहे. आदरणीय शंकरराव चव्हाण साहेब, आदरणीय विलासराव देशमुख साहेब या नेत्यांनी या नात्याला जन्म दिला आणि आता या पिढ्या ज्या आहेत पुढच्या, त्यांनी हे नातं जोपासलं पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये शर्मा जी, महाराष्ट्र से कई जगहों से भाई आप हमारे पास आइए, हमें वक्त दीजिए, भाषण कीजिए, ऐसा बार बार पार्टी की तरफ से भी हमें आदेश आते हैं और हमारे जो सहकारी हैं वो भी ये विनती करते हैं कि भाई आप वक्त निकालिए और हमारे पास आइए. आपके पास आ गए, लेकिन मैंने कहा मैं फुलंब्री जाऊंगा पहले. जो रिश्ता आदरणीय विलासराव देशमुख साहब ने यहां पर पैदा किया, उस रिश्ते को निभाने का वक्त आज है. आणि म्हणून जसं लोकसभेमध्ये तुम्ही डॉक्टर कल्याण काळे यांना भरभरून आशीर्वाद दिले, जालना लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही इतिहास घडवला, त्या इतिहासाची पुनरावृत्ती आपल्याला फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये करायची आहे. ही खुणगाठ तुम्ही उराशी बाळगली पाहिजे.
अनेकांनी या ठिकाणी सांगितलं की महायुती सरकारने या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये म्हणावं तसं काहीही केलेलं नाही. लातूरला उद्योग उभे नाहीत हे आम्हाला माहिती आहे, पण आम्हाला असं वाटलं होतं की इथं तरी उद्योग उभे राहिले असतील, पण इथली गत तशीच आहे. दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर ही भूत भूतपूर्व प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांची कल्पना. आदरणीय विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना त्या योजनेला मंजुरी दिली, गती दिली, पण एकही उद्योग इथं आलेला नाहीये. उद्योग कुठे गेले? गुजरात.
पुढे गुजरातला गेले आता टाळेबाजी.
हो ना.
इलाज काय झाला आता? आता सरकार बदलायला पाहिजे,
आणि म्हणून महायुती सरकार जर राहिलं तर तुम्हा आम्हाला सुद्धा गुजरातला जायची वेळ येईल. त्यामुळं
सरकार बदललं पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये बदल घडवल्याशिवाय, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार निवडून आणल्याशिवाय महाराष्ट्रामध्ये औद्योगिकरण याला गती लाभणार नाही, हे पक्क लक्षात ठेवा.
राहत नाही.
महायुतीनं दरवेळेला येऊन इथं घोषणा केल्या, काल परवा सुद्धा कल्याण काळे लोकसभेच्या अगोदर का नंतर, मला वाटतं नंतर, आता भारतीय जनता पक्षानं सांगितलं एवढ्या कोटीचा करार झाला आणि आता हा उद्योग इथे येणार आहे. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर मतदारांची दिशाभूल करायची आणि काहीतरी करार दाखवायचा कागदावर, प्रत्यक्षामध्ये काही नाही. गेल्या दहा वर्षामध्ये साडेसात वर्ष महायुतीची सत्ता होती, अडीच वर्ष फक्त महाविकास आघाडीची सत्ता होती आणि त्यातही दोन वर्ष कोविडच्या विरुद्ध लढण्यामध्ये गेले. सगळंच बंद होतं. तुम्हाला याची कल्पना आहे. कोविडच्या काळामध्ये अगदी जालना जिल्ह्यामध्ये, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मी स्वतः आलो. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये आणि रुग्णालय रुग्णालयांमध्ये आम्ही बैठका घेतल्या, आढावा घेतला. जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यामध्ये काय अडचण आहे हे आम्ही पाहिलं आणि मग तुमची सुरक्षा आम्हाला कशी करता येईल यासाठी उपाययोजना केल्या. मला खरंच कौतुक करावंसं वाटतं तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं, की ज्यांनी कोरोना काळामध्ये.